कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
कुपोषणाबाबत सरकार बेजबाबदार असल्याचं मुंबई उच्च न्यायालयानं व्यक्त केलंय. शेख हसीना यांनी बांगलादेश परतण्यासाठी अटी घातल्या आहेत, तर आरोग्य पर्यटनाअंतर्गत राज्यात दंतोपचाराला मोठी संधी आहे. मुलं तिकिटाशिवाय प्रवास करू शकतात आणि राज्यात अनुवाद अकादमी स्थापन होणार आहे. दक्षिण आफ्रिका T20 लीगचा बिगुल वाजलेला आहे. जावेद अख्तर यांनी कृत्रिम बुद्धिमत्तेवर भूमिका स्पष्ट केली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 13 नोव्हेंबर, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुंबई उच्च न्यायालयाच्या एका वक्तव्याची. आदिवासी बहुल मेळघाट परिसरात यावर्षी जून ते ऑगस्ट या कालावधीत 0 ते 6 वर्षांच्या 65 मुलांचा कुपोषणामुळे मृत्यू झाल्याची गंभीर दखल उच्च न्यायालयानं घेतली आहे. या कुपोषणाच्या समस्येबाबत राज्य सरकारचा दृष्टिकोन हा अत्यंत बेजबाबदार असल्याचे ताशेरे न्यायालयानं ओढले आहेत. या प्रकरणी संबंधित 4 विभागांच्या प्रधान सचिवांना उपाययोजनांबाबत भूमिका स्पष्ट करून सुनावणीला प्रत्यक्ष उपस्थित राहण्याचे आदेशही न्यायालयानं दिले आहेत. न्यायालयानं 2006 पासून या संदर्भात वारंवार आदेश देऊन सुद्धा सरकार कागदावर सर्व काही व्यवस्थित असल्याचा दावा करते, पण प्रत्यक्षात वास्तविकता वेगळीच आहे. इतक्या मुलांचा मृत्यू होणं हे भयानक आहे. यावरनं या प्रश्नाकडे सरकार किती गांभीर्यानं पाहतंय ते दिसून येतंय, अशा शब्दात न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती संदेश पाटील यांच्या खंडपीठानं ताशेरे ओढले आहेत. सार्वजनिक आरोग्याचा मुद्दा सरकारला गंभीर नसणं हे वेदनादायक असल्याची खंत सुद्धा न्यायालयानं यावेळी बोलून दाखवली. पुढील सुनावणी 24 नोव्हेंबरला होणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांची. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांनी स्पष्टपणे सांगितलंय की जेव्हा देशात सहभागी लोकशाही पुनर्संचयित केली जाईल, आवामी लीगवरील बंदी उठवली जाईल, मुक्त, निष्पक्ष आणि समावेशक निवडणुका घेतल्या जातील, तेव्हाच त्यांचं मायदेशी परतणं शक्य होणार आहे. एका खास ईमेल मुलाखतीत हसीना यांनी सध्याच्या अंतरिम सरकार आणि त्यांचे प्रमुख मोहम्मद युनुस यांच्यावर तीव्र हल्ला चढवला.
युनुस सरकारच भारतासोबतचे संबंध खराब करते, कट्टरपंथी शक्तींना प्रोत्साहन देते असं त्या म्हणाल्या आहेत. ऑगस्ट 2024 मध्ये निदर्शनांच्या दरम्यान 78 वर्षीय हसीना देश सोडून भारतात पळून आल्या. बांगलादेश आणि भारत यांच्यातील संबंध खोल आणि व्यापक आहेत असं हसीना म्हणाल्या आहेत आणि युनुस सरकारच्या मूर्खपणाच्या अंतर्धोरणातही हे संबंध मजबूत राहतील. त्यांना आश्रय दिल्याबद्दल भारतीय सरकारचे त्यांनी आभार मानले आहेत आणि म्हटलंय की मला आश्रय दिल्याबद्दल मी भारतीय सरकार आणि लोकांची आभारी आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात दंत उपचारांची. महाराष्ट्र सरकार आरोग्य पर्यटनाला चालना देत आहे. राज्यात विशेषतः मुंबईत असलेल्या पायाभूत सुविधा, कुशल तज्ज्ञ आणि कमी खर्चातली सेवा यामुळे दंत उपचारांना आरोग्य पर्यटनाच्या क्षेत्रात मोठी संधी आहे, असं प्रतिपादन सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलंय. इंडियन डेंटल असोसिएशनतर्फे स्थापन करण्यात आलेल्या Doctor APJ Abdul Kalam Education Research and Incubation Centre इथं मंत्री आबिटकर यांनी भेट देऊन केंद्राची पाहणी केली. मंत्री आबिटकर म्हणाले आहेत की दंतसेवेची जागतिक मागणी वाढतेय. आंतरराष्ट्रीय रुग्णांना आकर्षित करण्यासाठी जागतिक दर्जाची सेवा मुंबईत आहे. इंडियन डेंटल असोसिएशन गिनीज बुकमध्ये रेकॉर्ड असलेली जागतिक दर्जाची संस्था गेली 78 वर्ष चांगली सेवा देत आहे. संशोधन आणि प्रशिक्षण क्षेत्रात IDचं काम उत्तम आहे. राज्य सरकार आणि इंडियन डेंटल असोसिएशन मिळून दंत आरोग्य जनजागृती, प्रतिबंधात्मक कार्यक्रम, संशोधन आणि कौशल्य विकास या क्षेत्रात मिळून काम करता येईल असंही त्यांनी सांगितलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे मुलांसाठी तिकीटं बुक करण्याच्या नियमांमध्ये बदल करण्याची. प्रवाशांच्या सोयीसाठी भारतीय रेल्वेनं मुलांसाठी तिकीटं बुक करण्याच्या नियमांमध्ये महत्त्वपूर्ण बदल केले आहेत. पालक किंवा पालकांना आता त्यांच्या लहान मुलांसह प्रवास करणं सोपं होणार आहे. नवीन नियमानुसार 5 वर्षाखालील मुलं तिकिटाशिवाय प्रवास करू शकतात, परंतु जर त्यांना वेगळी सीट किंवा बर्थची आवश्यकता असेल तर त्यांना पूर्ण भाडं द्यावं लागणार आहे. याचा अर्थ पालक मुलाला मांडीवर घेऊन प्रवास करू शकतात. रेल्वेनं 5 ते 12 वर्ष वयोगटातील मुलांसाठी वेगळे नियम स्थापित केले आहेत. जर या वयोगटातील मुलांना सीट किंवा बर्थची आवश्यकता नसेल तर तिकीट बुकिंग दरम्यान नो सीट नो बर्थ हा पर्याय निवडला गेला तर त्यांना अर्ध्या किमतीत तिकीटं मिळतील. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे अनुवाद अकादमीची. जगभरातील अभिजात साहित्यासह देशातील विविध भाषेतील साहित्य मराठीत आणि मराठी साहित्य इतर भाषांमध्ये लवकरच उपलब्ध होणार आहे. यासाठी राज्यात लवकरच अनुवाद अकादमी स्थापन केली जाणार आहे. या माध्यमातून साहित्य क्षेत्रात एका नव्या पर्वाला सुरुवात होतीये, अशी माहिती मराठी भाषा विकास मंत्री उदय सामंत यांनी सकाळशी बोलताना दिली आहे. याबाबतची मूळ संकल्पना ही राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी मांडली होती. त्यामुळे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र अनुवाद अकादमी या नावानं ही संस्था स्थापन करण्याचं प्रस्तावित आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. दक्षिण आफ्रिका T20 लीगच्या यंदाच्या मोसमाचं बिगुल वाजलंय. यंदा ही स्पर्धा 26 डिसेंबर 2025 ते 25 जानेवारी 2026 या दरम्यान पार पडणार आहे. त्यासाठी मुंबईत बुधवारी या स्पर्धेनिमित्त एक कार्यक्रम पार पडला. मुंबईतील म्युझियम ऑफ सोल्युशन्स इथे आयोजित या कार्यक्रमात या लीगचं commissioner Graeme Smith, Faf du Plessis, David Miller, Tom Moody, Hashim Amla आणि दक्षिण आफ्रिकेचे माजी दिग्गज खेळाडू मार्क बाउचर यांची प्रमुख उपस्थिती होती. पहिल्या 3 मोसमामध्ये या T20 लीगनं भारताबाहेरील सर्वात मोठी स्पर्धा म्हणून आपली ओळख प्रस्थापित केली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे प्रसिद्ध गीतकार आणि लेखक जावेद अख्तर यांची. प्रसिद्ध गीतकार आणि लेखक जावेद अख्तर हे त्यांच्या बेधडक मतांसाठी ओळखले जातात. अलीकडेच मुंबईत एका कार्यक्रमात त्यांनी कृत्रिम बुद्धिमत्ता या आधुनिक तंत्रज्ञानावर आपली भूमिका स्पष्ट केली. कार्यक्रमादरम्यान त्यांना विचारण्यात आलं की भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवामध्ये AIवर आधारित विशेष विभाग समाविष्ट करण्यात आलेला आहे, त्याकडे ते कसं पाहतात? यावर उत्तर देताना जावेद अख्तर म्हणाले, लोकांनी नेहमीच नव्या तंत्रज्ञानाला विरोध केलाय, त्यामुळे मोठ्या उपलब्धी मिळाल्या आहेत. पण विज्ञान नेहमी पुढे जातं. AI हे आजच्या काळाचं वास्तव आहे. जगभरात यामुळे मोठ्या उपलब्धी मिळाल्या आहेत. आपण AIला नियंत्रणात ठेवू शकतो, पण ते आपल्या सोयीसाठीच वापरलं पाहिजे. AI सध्या उपलब्ध डेटावर अवलंबून आहे, पण तो डेटा कोण देत आहे? आपणच. त्यामुळे ठरवायचं आपल्यालाच आहे की आपण त्याला किती माहिती द्यायची, कारण AIची प्रगती थांबवणं आता अशक्य आहे. त्यांच्या मते AIचं युग थांबवणं शक्य नाहीये, मात्र त्याचा योग्य उपयोग कसा करायचा आहे हे ठरवणं आपल्या हातात आहे. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या आपण पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.